नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला गुरुवारच्या दिवशी अशा ठिकाणी एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी ठेवल्याने फक्त 24 तासामध्ये तुमची कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सोबतच पैशांच्या अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानांसोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणेशाला सुद्धा सुपारी अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा सर्वप्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरतात. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. आणि गुरुवारचा जो दिवस असतो हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्या पूजेसाठी समर्पित मानला जातो. या दिवशी जर आपण यांची विधिवत पूजा करून काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं जातं. सुपारी संबंधित असे काही उपाय जे आहेत जे केल्याने धनामध्ये वाढ होऊ शकते आणि त्यासोबतच सुख समृद्धी सुद्धा वाढते. हे उपाय तुम्हाला व्यवसाय तसेच करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्या घरामध्येच करायचा आहे, इतर कुठेही तुम्हाला जाण्याची गरज नाही. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, घरात आजारपण असेल तर ते निघून जाईल, घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असेल तर त्यासुद्धा दूर होतील. त्याचबरोबर आलेला पैसा पुन्हा पाण्यासारखा घराबाहेर निघून जात असेल तर ते सुद्धा बंद होईल. आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आता आज गुरुवार आहे, तुम्ही या गुरुवारीही करू शकतात, पुढच्या गुरुवारीही करू शकतात. तुम्हाला ज्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य होईल त्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करताना तुमच्या घरात सुतक असायला नको. त्याचबरोबर मासिक धर्मामध्ये सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मासिक धर्म आणि सुतक नसेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे. ही सुपारी फक्त चांगली असायला हवी, कुठल्याही पूजेमध्ये तिचा वापर झालेला नसावा अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. कुठेही किडलेली किंवा खराब झालेली सुपारीचा वापर तुम्हाला करायचा नाही. यासाठी तुम्हाला दुकानातून एक नवीन सुपारी आणायची आहे किंवा तुमच्या घरात एखादी सुपारी अगोदरची असेल ती तुम्ही कुठेही पूजेमध्ये वापरली नसेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात.
सुपारी घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला करायचा आहे. म्हणून सर्वप्रथम तुमच्या देवघरातली पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा देखील तुम्ही लावू शकतात. एक अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावून घ्यायचं आहे. गणपतीला अक्षदा अर्पण करायचे आहेत, माता लक्ष्मीला सुद्धा अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावर तुम्हाला बसायचं आहे. एक ताम्हण घ्यायचं आहे, ताम्हणामध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू, थोडंसं अक्षदा टाकून त्यावर तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर एका वाटीमध्ये तुम्ही गंगाजल देखील घेऊ शकतात. गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम 5 पळी दूध जे आहे तर ते तुम्हाला सुपारीवरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला 5 पळी दूध जे आहे तर ते सुपारीवरती अर्पण करायचं. यानंतर तुमच्याकडे गंगाजल किंवा शुद्ध पाणी असेल तर ते 5 पळी पाणी पुन्हा तुम्हाला सुपारीवरती अर्पण करायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्ही आसनावरतीच बसायचं आहे. जेव्हा तुम्ही कुठले उपाय आणि पूजा करत असतात त्यावेळी जेव्हा तुम्ही आसन घेत नाही तर तुम्ही जी सेवा करतात, जे उपाय करतात ते धरणी मातेला समर्पित होतात. यामुळे आसनावरती बसूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला सुपारी जी आहे ती स्वच्छ पुसून काढायची आहेत. पुसल्यानंतर एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला या सुपारीखाली एक नाणं ठेवायचं आहे. तुम्ही हे 2 रुपयाचं नाणं ठेवू शकतात, 1 रुपयाचं ठेवू शकतात किंवा 5 रुपयाचं नाणं देखील तुम्ही ठेवू शकतात. हे तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायचं आहे, त्यावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि ही सुपारी जी आहेत ना ती आपल्या देवघरामध्ये आपल्याला एकूण 7 दिवस ठेवायची आहे. मग तुम्ही ही ठेवताना माता लक्ष्मीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकतात किंवा तुमच्या देवघरामध्ये जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ही 7 दिवस ठेवायची आहे. 7 दिवस त्या सुपारीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. 8व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कपडा घ्यायचा. लाल कपड्यामध्ये तुम्हाला हे एक नाणं, ती सुपारी, त्याचबरोबर जे तांदूळ अक्षदा ज्या आहेत त्या वाटीमध्ये आपण घेतलेल्या होत्या त्यामधल्या 7 अखंड अक्षदा किंवा 21 अखंड किंवा 108 अखंड तांदूळ जे असतात अक्षदा त्या तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायच्या आहे. यानंतर ही पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे तुम्ही तुमचे छोटे मोठे पैसे दागिने ठेवत असेल त्या ठिकाणी तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे. प्रत्येक पौर्णिमा येते त्यावेळेला तुम्हाला या पोटलीची पूजा करायची आहे. पूजा करायची आहे म्हणजे फक्त धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे. अशा ठिकाणी ठेवा की जिथे कुणाचा सारखा सारखा हात लागणार नाही, म्हणून तिजोरीमध्ये एका साईडला कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. असं केल्याने आपल्या घरात वायफळ खर्च हा होत नाही. बघा, बऱ्याच वेळा आपण जिथे 500 रुपये खर्च करायचे असतात तिथे गेल्यानंतर ना आपल्याकडनं 1000-2000 रुपये खर्च होऊन जातात.
म्हणजेच काय, आपल्या हातामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, आपल्याकडे लक्ष्मी टिकत नाही. म्हणून जर तुम्ही हा उपाय केला तर आपल्या घरातून, आपल्या हातातून वायफळ असा खर्च होणार नाही. त्याचबरोबर लक्ष्मीही आपल्या घरामध्ये स्थिर राहील, कारण अभिमंत्रित केलेली ही सुपारी आहे आणि ह्या सुपारीला साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आणि यामुळे ही सुपारी जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर नक्कीच पैशांच्या सर्व अडचणी तुमच्या दूर होईल. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सुख शांती समृद्धीसुद्धा तुमच्या घरामध्ये नांदेल, घरातल्या सर्व अडचणी देखील दूर होतील. तर असा हा एक उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.